vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal
vitthal vitthal
vitthal
vitthal vitthal vitthal vitthal Pundalik वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव पंढरीनाथ mauli dnyaneshwar जगद्गुरु tukaram सद्गुरु जोग महाराज
महाराज की की जय.
विठाला विठाला पुंडलीक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान mauli dnyaneshwar महाराज जगद्गुरु tukaram महाराज संत शिरोमणी नरहरी महाराज नम पार्वती बले हर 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 महादेव.
की जय. की जय. की जय. की जय. vitthal vitthal.
हे जसे चरित्र केले नारायणे रांगता गोधने राखिता हे हे सोंग सारिले या रूपे अनंते पुढेही बहुत करणे आहे आहे तुका म्हणे धर्म संस्थापणे केला नारायणे अवतार. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम ऐसे देई प्रेम काही कळा. भजे व्रजे कमंडनम समस्त पाप खंडनम सभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम सुपिच्छ गुच्छ मस्तकम सुनाद वेणुहस्तकम अनंगरंग सागरम नमामि कृष्ण नागरम नमामि कृष्ण नागरम नमामि कृष्ण नागरम. मथुरेच्या राया मथुरेच्या राया
मथुरेचा राया मथुरेचा राया
मथुरेच्या राया मथुरेच्या राया
मथुरेचा राया मथुरेचा राया
माझे दंडवत पाया माझे दंडवत पाया तुमचे कृपेचे पोसणे तुमचे कृपेचे पोसणे
माझे दंडवत पाया माझे दंडवत पाया
तुमचे कृपेचे
पोसणे आ तुमचे कृपेचे पोसणे.
करारविंदेन पदारविंदो मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानो बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. देवादी देवा जगत्रय जीवा
देवादी देवा जगत्रय जीवा
देवाधी देवा जगत्रय जीवा
देवादी देवा जगत्रय जीवा
परियेशी केशवा विनंती माझी
परियेशी केशवा विनंती माझी परियेशी केशवा विनंती माझी
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम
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 ऐसे देई प्रेम काही कळा
ऐसे दे प्रेम काही कळा प्रेम काही कळा.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थो पदंबुज तेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादिदैवे सदा स्तूयमानो समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव.
ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा
ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा
ओम नमो ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा
ओम नमो ज्ञानेश्वरा ओम ज्ञानेश्वरा
करुणा करा दयाळा करुणा करा दयाळा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो लाजलो पावन झालो चराचर.
वा वा,
करुणा करा दयाळा करुणा करा दयाळा
जय हो. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो.
पावन झालो चराचर.
ए ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो लाधलो पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचर.
भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज की, संत शिरोमणी नरहरी महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु हैबत बाबा महाराज की, सद्गुरु जोग महाराज की.
जय.
vitthal विठ्ठला.
विठाला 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 विठाला
हे दसे चरित्र केले नारायणे रांगता गोदने राखीत आहे. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसे देई प्रेम काही कळा. माऊली श्री महावैष्णव श्रीमंत श्री सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज, कैवल्याचा पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा श्री ज्ञानोबाराय ज्यांचे अतिशय वंदनीय पाय, त्या ज्ञानोबारायांच्या पवित्र भूमीमध्ये त्यांच्या विना मंडपामध्ये जी सेवा करण्यासाठी आपण प्रवृत्त झालो ते त्या ठिकाणी संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार, नरहरी महाराज यांचा त्या ठिकाणी जन्म पंढरपुरामधला अशा प्रकारचा भुवैकुंठ पंढरपुरातला आहे. आणि ह्या पंढरपुरातल्या महात्म्याचं त्या ठिकाणी समाधीचं स्थान देखील पंढरपुरात असून देखील त्यांच्या समाधीचं वर्णन ज्ञानोबारायांच्या दरबारात होतंय. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
नरहरी सोनार देवाचे समतर हरिहर असे असणारे महात्मा, ज्ञानोबारायांच्याही पेक्षा त्या ठिकाणी अशा प्रकारचे वयोवृद्ध, नामदेवरायांच्याही अगोदर अशा प्रकारचे असणारे त्या ठिकाणी संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी, यांचा समाधी उत्सव माघ वद्य तृतीयेला आज ज्ञानोबारायांच्या पवित्र दरबारामध्ये संपूर्ण हा सातशे एकोणचाळीसावी ही त्या ठिकाणी अशा प्रकारची उत्सवाची अत्यंत चांगल्या प्रकारची पवित्र जबाबदारी आपण सर्वांनी माझ्या पदरी घातली, हे मी माझं भाग्य समजतो. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय, अशा प्रकारचं पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो विठाला विठाला.
उदयाचा ठसा झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावलो.
विठाला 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 विठाला
विठाला विठाला
आळंदीत कीर्तन करण्याचा एक आम्हाला बोनस आहे, एक आम्हाला फाळ आहे, फळ आहे, एक आम्हाला फायदा आहे. आळंदीमध्ये जो कीर्तन करतो आणि त्यातल्या त्यात माऊलींच्या दरबारामध्ये जो कीर्तन करतो तो स्वतःला स्वतःचं किती प्रमोशन करतो. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आळंदीत कीर्तन झालं रे झालं की आमचं वैकुंठाला तिकीट कन्फर्म झालंच म्हणून समजा. म्हणजे लगेच कीर्तन संपल्यानंतर नाही, अजून बरीच कीर्तनं घेतली आहेत. हो, तया लागी येणे वैकुंठासी, वैकुंठासी, तया लागी येणे वैकुंठासी.
आ वैकुंठासी तया लागी येणे वैकुंठासी, वैकुंठासी तया लागी येणे वैकुंठासी.
अलंकापुरी जो करील कीर्तन,
अलंकापुरी जो करील कीर्तन, अलंकापुरी
पुरी जो करीन कीर्तन,
अलंकापुरी जो करील कीर्तन,
हे तया लागी येणे
वैकुंठासी वैकुंठासी तया लागी येणे वैकुंठासी,
वैकुंठासी तया लागी येणे वैकुंठासी,
तया लागी
येणे वैकुंठा वैकुंठा.
इथे आम्ही कीर्तन केलं म्हणजे उपकार करीत नाही, आमचं वैकुंठाचं सीट रिझर्वेशन केलंय. <laughs> वैकुंठाचं त्या ठिकाणी तिथेही आमचं पहिलं कीर्तन होणार आणि त्यावेळेस तुम्ही सगळे असणार, आपापल्या वेळेनुसार असणार आहे. तया लागी येणे वैकुंठासी, अलंकापुरी जो करील कीर्तन तया लागी येणे वैकुंठासी, कन्फर्म असतं. म्हणून आम्ही उपकार करीत नाही. इथे एक सेवा करण्याचं भाग्य नरहरी महाराजांचं लाभलं आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे संपूर्ण श्री पवित्र ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी यांच्या विद्यमाने, नर अखिल varkari संघ यांच्या विद्यमाने आणि आमच्या हरिभक्तीपरायण आदरणीय राजाभाऊजी चोपदार यांच्या प्रेरणेनं आणि हरिभक्तीपरायण आदरणीय आमचे बंधुवत प्रेम करणारे मोहन महाराज शिंदे, रामकृष्ण varkari शिक्षण संस्था यांच्या वतीनं ही सेवा माझ्या वाट्याला अशा प्रकारची आलेली आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
इथे हरिभक्ती परायण माझ्या कीर्तनामध्ये माऊलींच्या मंदिरात पांडुरंग उभा आहे <laughs> आणि आपण सर्वच मंडळी त्या ठिकाणी पवित्र आहात. कीर्तनाला वेळ कमी आहे, हे ते वास्तविक पाहता आणि टू इन वन कार्यक्रम अशा प्रकारचा आहे. मला अगोदर सांगितलं की त्या ठिकाणी केवळ नरहरी महाराजांची त्या ठिकाणी समाधी उत्सवाची पुण्यतिथीचाच केवळ काळ आहे, परंतु इथे आपण त्या ठिकाणी काला देखील छापला. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला
म्हणजे कृष्ण चरित्र, भगवंत चरित्र अधिक संत चरित्र असं संयुक्त पद्धतीने मला चिंतन मांडायचं. म्हणजे वेळ थोडासा कमी आहे, पण काल्याचा प्रसंग थोडासा आपण सांगूया, नंतर महाराजांच्या नरहरी महाराजांच्या चरित्राचा थोडासा दहा पंधरा मिनिटं विचार करूया. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, अत्यंत प्रशंसनीय उपक्रम आहे. आप आपले संत काही काही समाजाने वाटून घेतलेत. हा त्या ठिकाणी अशा प्रकारचं जर विश्वकर्मा जयंती असेल तर सुतार समाजाचाच कीर्तनकार बोलवायचा, लोहार समाजाच्या बोलवायचा नाही. हा जो आपल्यामध्ये थोडा कुठेतरी जातीयवाद बोकाळला होता, परंतु संस्थान कमिटीने आदरणीय राजाभाऊ चोपदार असतील, मोहन महाराज असतील, यांनी त्या ठिकाणी एक सुंदर संकल्प उभा केला. सत्य संकल्पाचा दाता नारायण. अरे ज्ञान ज्या ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी संपूर्ण varkari संप्रदायाची संघटना साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी अखिल वय वर्ष ज्ञानोबारायांचं केवळ त्या ठिकाणी वय वर्ष सोळा, पण भागवत धर्माच्या ध्वजाखाली अख्खा भारत केला गोळा. हे ज्ञानोबारायांचा पराक्रम आहे महाराज. ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी अशा प्रकारे मिळविले मांदे वैष्णवांची, मिळविले
आ वैष्णवांची मिळविली मांडी, वैष्णवांची मिळविली मांडी.
जयाने घातली
मुक्तीची गवादी,
मिळवली मांदी वैष्णवा,
जय हो.
मिळवली मांदी वैष्णवाचे, मिळवली मांदी वैष्णवा.
आदयाने घातले मुक्तीचे गवाणी, मिळविले मांडी वैष्णवाची, आ मिळविले मांडी
वैष्णवा,
आ मिळविले मांडी वैष्णवाची.
काय ज्ञानोबारायांची विशालता आहे, व्यापकता आहे विचारांची. ज्ञानोबाराय बोलत असताना संकोचपूर्ण बोललेच नाही. असं ज्ञानोबारायांचं काय चिंतन, सर्वम खल्विदं ब्रह्म, सर्वांना त्या ठिकाणी व्यापक असे ज्ञानोबा. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, वसुधैव कुटुंबकम, ही माझ्या ज्ञानोबारायांची कल्पना आहे.
जयाची स्थिर.
आणि म्हणून ज्ञानोबारायांनी